श्री स्वामी समर्थ. समोरच्याला आपण वरचढ वाटलो की, समोरच्याला आपण त्याच्यापेक्षा वरचढ वाटलो की वार पाठीमागूनच करतात, कारण समोर येण्याची त्याची लायकीच नसते. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज छोटीशी सेवा सांगणार आहे आणि छोटासा उपाय सांगणार आहे. त्या अगोदर आपल्या फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जाता जाता व्हिडिओला लाईक जरूर करीत जा. चला तर मग, आणि आवडला तर नक्की शेअर करा. चला तर मग काय सेवा आहे आणि काय उपाय आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सोपे आहेत, नक्की करून बघा, 100% फायदा होतो. कर्ज भरपूर बऱ्याच लोकांना कर्ज असतं, पण कितीही प्रयत्न केले तरी फिटत नाहीत. परत तुम्ही कमेंट्स करसाल की स्वामी समर्थ महाराज पैसे देतात का? स्वामी समर्थ महाराज पैसे देत नाहीत, फक्त कर्ज मुक्त होण्याचे मार्ग मोकळे करतात, म्हणजेच घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले करतात. तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे येत आहेत, आपण पैसा कमवतो पण आपण काम खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला यश मिळत नाही, मग ते यश मिळवण्याचं काम स्वामी समर्थ महाराज करतात. आणि जे काही तुमच्या कामामध्ये अडथळे येत आहेत ते अडथळ्याचे मार्ग खुले करतात, अडथळे दूर करतात. बरोबर? चला तर उपाय सांगते कोणता आहे ते. आपल्याला उपाय करायचा आहे मंगळवार आणि शनिवार, म्हणजे कोणताही एकच वार करायचा आहे. तुम्हाला मंगळवारी करायचा असेल तर मंगळवारी करू शकता, शनिवारी करायचा असेल तर शनिवारी करू शकता. तर किती दिवस करायचा आहे? 3 मंगळवार करायचा आहे किंवा 3 शनिवार करायचा आहे. जो तुम्ही वार धरलेला आहे तो. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करण्या अगोदर संकल्प करायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करून संकल्प करायचा आहे. ही मी सेवा करीत आहे कर्जमुक्तीसाठी, लवकरात लवकर मला कर्जातून मुक्तता करा म्हणून संकल्प सोडायचा आहे. तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे, त्यावर थोडा छोटासा फिटकरीचा तुकडा टाकायचा आहे, म्हणजे तुरटीचा तुकडा टाकायचा आहे आणि त्यावर चिमूटभर कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि तेच पान आपल्याला असं गुंडाळा करायचा आहे, म्हणजे फोल्ड करायचं आहे, त्याची पुडी करायची आहे. पुडी म्हणजे अशी घडी करायची आहे, फोल्ड करून त्याला आपल्याला शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या टाइमला, आता शनिवारी धरला तर तुम्ही शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या टाइमला पिंपळाच्या झाडाखाली ते नेऊन ठेवायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला पाया पडून प्रार्थना करायची आहे. मी हे पिंपळाच्या झाडाखाली कर्जमुक्तीसाठी उपाय करीत आहे, मला लवकरात लवकर कर्जातून मुक्त करा म्हणून प्रार्थना करायचं आहे. तर शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाचे खूप महत्त्व सांगितलेले आहेत, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि पिंपळाच्या झाडाचे महत्त्व आपण व्हिडिओ एक सोडलेला आहे, त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, नक्की पहा. चला तर मग आता सेवा काय, घरी यायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली ते पान ठेवून यायचं आहे, पानाचा विडा अर्पण करायचा आहे आणि घरी यायचं आहे. घरी येऊन झाल्याच्या नंतर पाय धुवायचे आहेत आणि घरात येऊन आपल्याला स्वामी सेवा पण करायची आहे. तर स्वामी सेवा कशी करायची आहे, तुम्ही कधीही करू शकता स्वामी सेवा. त्या तुम्ही उपाय करून आल्याच्या नंतरच करावे असं काहीही नाही, तुम्ही कधीही स्वामी सेवा करा. तर कोणती सेवा करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांचा सिद्ध मंत्र, सिद्ध मंत्र म्हणजेच तारक मंत्र, तारक मंत्र म्हणजेच स्वामी भक्तांना तारणारा, स्वामी सेवेकऱ्यांना तारणारा मंत्र आहे. त्याच मंत्राचा आपल्याला 51,000 जप करायचा आहे. 51,000 अशक्य असं काहीच नाही. प्रत्येक स्वामी भक्ताला अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही. तर प्रत्येक स्वामी भक्त ही सेवा करू शकतात. जेव्हा तुमच्या समोर व्हिडिओ आला तेव्हाच तुम्ही संकल्प करा आणि मी पण ही सेवा करीन, मी पण हा उपाय करीन, मला लवकरात लवकर कर्जातून मुक्त करा, असा संकल्प करा आणि लगेचच सेवेला सुरुवात करा. आता सेवा कशी करायची तुमच्या मनावर. तुम्ही दिवसभरात सेवा करू शकता किंवा सकाळ संध्याकाळ करू शकता. 12 ते 12:30 या दरम्यान कोणतीही सेवा रुजू केली जात नाही, त्यामुळे यावेळेस सेवा करायची नाही. फक्त दिवसभरात कधीही करू शकता. तुम्हाला कशी करायची, 200, 1000 अशा जसा संकल्प करायचा आहे तसा, म्हणजे जसा जप करायचा आहे तारक मंत्राचा तसा करा. फक्त 51,000 जप करा. तुम्हाला 51,000 जप करताना लवकरात लवकर ज्यांची म्हणजे सेवा फास्ट होते त्यांना लवकरात लवकर प्रचिती मिळते. तुम्ही अर्ध्यात सेवा केली, अर्ध्यातच तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रचिती देतात आणि लवकरात लवकर तुम्हाला कर्जातून मुक्त करतात. तुमचे जे कामात अडथळे येत आहेत त्याचे मार्ग दूर करतात आणि लवकरच तुम्ही कर्जमुक्त व्हाल. ही एक सेवा आणि हा एक उपाय नक्की करून बघा, 100% तुम्ही कर्जातून मुक्त होसाल. तुमच्याकडे कितीही कर्ज असू द्या. आणि तारक मंत्र केलेलं पंचामृत जे आहे ना, स्वतः प्यायचं, घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यायचं आणि आपल्या घरात सुद्धा शिंपडायचं. आणि दुकान व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा शिंपडायचं, म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतात. हा उपाय नक्की करून बघा, 100% फायदा होतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. फेसबुक पेजला नवीन असाल तर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आवडल्यास नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.